तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पाहिले मी वावरामध्ये आणि आता दिवस माळवाला आला लगी. तर आता इथे पहा मी पेरेल होता गहू, तोंडावर चमकू राहिला. तर हे पहा, तर एकदम मस्त उगला तेव्हा. आता आठ दिवस झाले तरी बी त्याला पेरायला. तर या दिवसाचं लवकर उगून येतो गहू, असो कोणता बी माल असो. तर आता गहू पहा किती मस्त उगला. तर नळीवर टाकेले तो, कारण की याच्यावर नाही टाकेल आपण, ट्रॅक्टरनं पण पेरतो ना, तर तसं काही टाकेल नाही आम्ही. तर नळीवर टाकलं, कारण की भरायला ते भरपूर अवकाळा होती, त्याच्यामुळे म्हणलं मग नळीवरच टाकला त्याच्या यानं. तर आता पहा किती मस्त उगला. तर आम्हाला वाटलं होतं कसा उगतो आणि काय उगतो, एकदा पेरल्यावर कसं राहतं, मग एकदा उगून येऊस तर टेन्शनच राहतं, असं राहत असतं. तर आता पहा किती मस्त उगला गहू, तर एकदम भारी झाला आता. तर आता आठ एक दिवस झाले तरी बी त्याला पेरायला. तर आता एकदम तासून तास दिसू राहिला. तर चार चार तास टाकेल त्याच्यामध्ये ते. तर जास्त लांबा टप्पा आहे ना तो, त्याच्यानं मग थोडा टाईम लागतो पाणी आला त्याला, असं आहे. तर आता इकडं बी एकदम भारी दिसू राहिला आणि तिकडं बी. तर आता असं सारखा दिसू राहिला, कारण की एकाच दिवसात नव्हता टाकला तो. तर तो एक दोन दिवस नंतर टाकला होता, ह्यो पहिले टाकला होता. तर ते दोन तीन दिवस नंतर टाकला होता. पलीकडे पट्टीमधली तो गुड दिसतो का तिकडा, आणि इकडं दोन तीन दिवस अव्वल टाकला होता. तर आता एकदम भारी झाला. तर आता त्याला एकदाच पाणी सोडलं होतं आम्ही, पाणी काही सोडलं नव्हतं जास्त. तर म्हणलं चला आता गहू कसा झाला काय झालं इकडं पाहून, कारण की इकडे वावरामध्ये तिकडूनच पाहिलं जातं, इकडे काही येत नाही, मग जीवावर येते इकडे आला तर. तर आता इकडे आलं तर म्हणलं चला आता गहू बी पाहून घेऊन एक व्हिडिओ पण बनवू, कारण की भरपूर दिवस झाले व्हिडिओ काही बनायला नव्हता. तर इथे पा गुड घालेले. तर पाऊस जास्त असल्यामुळं काय झालं, ते गुडं बी जास्त बसून गेले, कारण की जास्त पावसाळ्यात पण इतकं पाणी नव्हतं, इतकं पाणी होता नंतर. तर गुडं असे बसून गेले आणि मक्काची पण भरपूर नुकसान झाली. तर मग आम्ही जी पडेल होती ती बाजूला टाकली. मग आता काय करा, तर ते थोडी ओली झाली त्याच्यानं. आणि इकडं गुड घातले होते, तर गुडाचे बी पुरा घाण होऊन गेला. काही काही चारा जास्त डाबात होता ना, त्याच्यात पाणी घुसलं होतं, त्याच्यानं जास्त खराब झालं होतं, मग असं झालं होतं. तर तिकडं गुड खराब झाला थोडा मधला. आणि हो इकडं माथ्यावर आहे ना, तर त्याच्यानं काही इकडं खराब झाला नाही. इकडा तसा ना तसाच इकडा पण चारा काढून पाहिला होता, तर इकडा काही खराब नाही झाला. आणि तिकडा आहे का तो, तर तो तो एकदम बसून गेला, लगी दिसू बी नाही राहिला, कारण की तिथे थोडा डाब होता आणि तिकून पाणी येतं ना, तर जास्त पाण्याच्यानं मग खराब होतं असं राहत असं. तर त्याच्यानं तो खराब झाला थोडा. आणि इकडून पहा किती मस्त दिसतोय आता गहू. तर बरं झालं पाऊस उघडा, त्याच्यानं कामं सुधरू राहिले, नाही तर कामं सुधरत नव्हते.